आपला मित्र श्रीपाल, आम्ही एका वर्गात होतो. श्रीपाल, किती वर्षानंतर भेटला तू? 9 वर्षानंतर आहे ना?
9 वर्षानंतर.
<laughs> आज फर्स्ट टाइम भेटलाय. आज बघा, ही आमची शाळा, हे आमचा वर्ग. आमच्या वर्गाची विल्हेवाट लागली पूर्ण, पण डेव्हलपमेंट झाली शाळा चांगली पहिल्यापासून. शाळा म्हणजे हे शाळेला गेट मस्त एक नंबर बनण्यात आले. काय श्रीपाल, कसं वाटतंय? हं? 9 वर्षानंतर भेटला तू.
भेटल्यानंतर खूप छान वाटतंय.
ही आमची शाळा आहे, आठवण शाळा, जिल्हा परिषद शाळा वाचवा. खरंच चांगलं आहे, आठवणी राहतात अशा. हे शाळेचं डेव्हलपमेंट असं झालं आहे चांगल्या प्रकारे. ही जिल्हा परिषद शाळा, मुख्याध्यापक चांगले, शिक्षक चांगले, मस्त शिकवलं जातं आहे. एक नंबर शाळा आहे. ह्या आठवणी राहतात जिल्हा परिषद शाळेच्या, बाकी काय नाही. त्याच्यामुळे जिल्हा परिषद शाळेत शिका, जिल्हा परिषद शाळा वाचवा. होय श्रीपाल?
हो ना.
हं? वाचवायलाच पाहिजे ना?
हा, वाचवलंच.
आमची जुनी शाळा, जुनी आठवणी शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा <clears throat> Dharmapuri आलो तो कामानिमित्त. या शाळाचं डेव्हलपमेंट चांगलं बनलं आहे आता. या अशा प्रकारे शाळेचे प्रिन्सिपल मुंडे सरनी खूप मदत केली. एक नंबर सर आहेत चांगल्या प्रकारे.